हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर सगळ्यांना होळीच्या, धुलिवंदनच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर तुमची पण होळी आनंदात जाओ, सुखात जाओ. तर चला, आम्ही रेडी झालो आहे. रिया पण आली आहे. आम्हाला जायचं आहे मार्केटला भाजी आणायला.
Hi guys, happy Holi.
Happy Holi सगळ्यांना, सग
आपको भी, सबको भी. और
यूट्यूब फॅमिलीला पण.
हाँ, और रंग मत बदलो, रंग लगाओ. <laughs> लोग आजकल खरं.
रंग बदलतात लोक.
हा, खरं. आ तुला असं खोटं वाटतंय का?
नाही ग, बघ अनुभवलंय ना, बघायचं काय.
बघितलं नाही का आमचं? हा, मग किती मग रंग रंग बदलने वालों को भी हैप्पी होली हमारे तरफ से.
हा.
हाँ.
तर आम्ही आता रेडी झालोय. तर आम्ही जाणार आहे आता मार्केटला भाजी घ्यायला. तर आणि संध्याकाळी आम्ही होळीचं सेलिब्रेशन पण करणार आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल आम्ही काय काय करणार आहे पुढं.
चल.
तर चला आता आम्ही जातो मार्केटला. मार्केटला मेन मार्केटला गेल्यानंतर भाज्या थोड्याशा स्वस्त भेटतात आणि चांगल्या पण भेटतात. आणि आज संडे आहे तर फ्रेश फ्रेश भाज्या पण आलेल्या असतात.
लाईट आली आहे, चल.
तर म्हटलं चला जाऊया. ऑटो पण आलं आहे आमचा आता खाली. आता आम्ही जातो या मार्केट, गो टू मार्केट. आता आम्ही चाललोय ऑटोमध्ये. आले बोल ग, कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय? मेहंदी दाखव, मेहंदी दाखव ना. रंगत नाही ग ते मेहंदीचे कोण खरंच डुप्लिकेट आहेत.
मैंने बोला था ना डुप्लीकेट है वो.
अरे बापरे.
दूसरा आया है कल फरहाने.
अहो, पहिल्यासारखं काय राहिले आता?
हो ना, मेहंदीचं कोण आणलेलं रंगलंच नाही.
हा, तेच सांगतो तुम्हाला, पहिल्यासारखं राहिलंय काय?
वो भी नकली में.
आता आम्ही आलोय मार्केटला. खूप सारी भाजी घ्यायची आहे. तर या आम्ही आता आम्ही भाजी घेणार आहे. टोमॅटो, लसूण, अद्रक. खूप गर्दी आहे आज संडे ना.
सुबह पाच बजे उठो, रात को बारह बजे बंद करो.
भाजी वगैरे घेऊन आली आहे. खूप ऊन होतं बाहेर, थोडा वेळ बसली, आराम केला थोडासा. आणि बघा होळीची तयारी चालली आहे. पाठीमागे बघा इथं दिसती ना, इथं आमच्या बिल्डिंगची होळी आहे इकडं. आणि ते अंकलचं चाललंय साफसफाई करायचं काम. आणि आम्ही काढली मेहंदी. हे बघा रियाच्या हातावर काढली मेहंदी. दाखव तुझी मेहंदी. हम्म. चांगली आली.
येस
थांब, बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा मी मेहंदी काढली, किती छान आहे. पहिल्यापासून मेहंदी काढते ग, भारी वाटली. तुला आवडली मेहंदी?
येस.
हम्म. आता तर कधी धुणार तू मेहंदी?
आता थोड्या वेळाने, आता नाही.
आता नाही, थोड्या वेळाने धुणार.
येस.
आणि मग इथं होळी आहे बघा आमची. इथं चालली तयारी. वॉचमॅन काकांचं चालू आहे क्लीन करायचं काम. तर आम्ही जाणार आहे होळीला संध्याकाळी. हां झालं.
अजून बाकी.
बाकी काय बोलायचं आहे का तुला?
हाय, गुड
हाय.
प्रांजलची मेहंदी दाखव.
मॉर्निंग.
हम्म, नाही रंगली ते मेहंदीचे कोणच पलटे. ते बाबा कसं बोलत होता रिक्षावाला.
आजकल कुछ मिलता है क्या अच्छा?
हम्म. तर आता आम्ही संध्याकाळी तयारी वगैरे करू, मस्तपैकी स्वयंपाक बनवते. आम, आज चाललंय बनवायचं श्रीखंड पुरी आणि भजी, कुरडई, पापड. तर होळीला पण नैवेद्य घेऊन जायचंय आणि आपल्याला गौऱ्या आणायला जायचंय. हं?
हो, जायचंय. आता जाऊ.
गौऱ्या, नारळ, कलर, होळी खेळायचं उद्या.
कलर. येस.
टँकर बोलवायचं का एक?
<laughs> टँकर.
होळी खेळायला आम्ही लय खेळायचो ग. अगं माझ्या जेवढ्या चुलत भावजय असते ना, भावाची बायको, त्या तर मला बघून लांब लांब पळायच्या.
हम्म. का ग?
मी लय रंगवायची सगळ्यांना, लपून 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 लपून.
हम्म, मग आता उद्या आपण रंगू सगळ्यांना. सोसायटीत सगळ्यांच्या घरात जाऊ आणि बोलू हॅपी holi.
घरात पहिल्यासारखं इथं कुठं खेळतं असं पाहिजे का गार्डनमध्ये असं मोकळं.
आता
आम्ही तर हौदामध्ये हौद भरलेला असायचा आमचा होळीच्या दिवशी. आम्ही लय होळी खेळायचो. आता कोणीच नाही खेळत. आता माझ्या सगळ्या भावजांना माझी आठवण येते. तुम्ही होत्या तर सगळ्यांची होळी मस्त व्हायची, आता कोणी नाही खेळत. है ना प्रांजल?
काय?
प्रांजल तू खेळणार होळी आत्यासोबत? कलर आणायला लाव आत्याला म्हणा कलर घेऊन ये चांगले, न- रंगी बेरंगी, लाल, पिवळं, हिरवा.
हा.
हिरवा तुडू.
हम्म. तर चला आता भेटूया संध्याकाळी.
मी मोठी आहे, मी मोठी आहे. ओ ओ.
हाय नमस्कार. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही चाललो आहे होळीच्या दहनाला. तर सामान पण घेतले, आंटी रिया आम्ही चाललो आहे. आमच्या इथं सोसायटीमध्येच होळी दहन होते. तर बघा इथं चालू झालेली होळी पेटवली आहे. तर आता आम्ही चाललो आहे. तर पाणी बिणी घेतले, सगळं साहित्य घेतले आणि इकडं रेडी पण झाली रिया, आंटी पण आहे, प्रांजल पण आहे. तर चला आता जाऊया डायरेक्ट होळीला. रिया बघा इथं आमच्या सोसायटीमधली ही होळी दहन झालेली आहे, म्हणजे होळी पेटवलेली आहे. तर लाकडं जास्त मोठे मोठे टाकल्यामुळं जास्त जाळ होता, होळी पेटली होती जास्त नाही का, तर असं अंगावर येत होती. तर सगळे लांबून लांबूनच पूजा करत होते, कारण की जवळ जायला इतकं गरम होत होतं तिथं की जवळ जाऊन पूजा करू शकत नव्हतं. मी तर लय लांबून लांबून पूजा करत होते. आणि थोडं थंड झाल्यावरती जाय म्हणजे कमी झाल्यावरती जायला पाहिजे होतं, पण आम्ही पेटवल्या पेटवल्यास लगेच गेलो तर खूप लांबून पूजा करावं लागली आणि लांबूनच दर्शन वगैरे घेतलं. तर दुसऱ्या दिवशी पण दर्शनाला जायचं असतं आणि होळीची थोडीशी राख आपल्या घरी पण आणायची असते, सगळ्यांना लावायची असते आणि घरात ठेवली तरी चालतं. काय दोष वगैरे असेल घरातले तर ते पण निघून जातात. आणि आता मग माझी पूजा झाली, आता रिया पूजा करत होती. तर ती बोलत होती तिला जाळा म्हणजे जाळा मोठा झाला आहे तर थोड्या वेळाने करते, पण तिला म्हटलं घे करून, घरी जायचं आहे परत आणि थोडंसं स्वयंपाकाची पण तयारी राहिली आहे. तर सगळेला सगळेजण लांबून लांबूनच करताय. आता तरी थोडीशी कमी झाली आहे. मी मी करत होते तेव्हा नेमकंच पेटवली होती आणि तो थोडासा होळीचं जी आग आहे ती थोडीशी अशी वाऱ्याने लपकल्यासारखी व्हायची, अंगावर पण यायची. तर सगळेजण असे लांबून लांबून पूजा करत होते. तर तुम्ही पण होळीची पूजा केली असेल, होळीचं दहन झालेलं असेल तर असे सण वगैरे सगळ्यांनी एकत्र सोसायटीमध्ये येऊन जर केले तर खूप भारी वाटतं. आणि आमचं आम्ही जिथं होळी पेटवली ना आता, तर हे गार्डन आहे, पण ते गार्डनमध्ये काही बनवलेलं नाही आहे. तर बघा इथं स्वयंपाक पण झालेला आहे, नैवेद्य वगैरे पण झालं आहे. तर प्रांजलच्या पप्पांचं चालू आहे, तू ताटं ताटं कर सगळ्यांना जेवायला, तोपर्यंत मी भजी बनवतो. तर बघा आज आहोंच्या हातचे भजी आहे. ते बोलताय कशाला काढते व्हिडिओ, पण मी घेतले, म्हणलं चला तुम्ही पण कधीतरी हेल्प करू लागतात तर सगळ्यांनी सगळ्यांना दाखवावं, तुम्ही पण मला मदत करतात. तर प्रांजल बोलती भजी छान झाले. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करतो. छान वाटलं. आमच्या सोसायटीमध्येच असते होळीची पूजा वगैरे, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितली असेल. तर होळीचा सण खूप छान आमच्या इथे साजरा झालेला आहे. आणि आता उद्या धुलिवंदन आहे, कलर वगैरे खेळायचा. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तर सगळ्यांना हॅपी होळी, हॅपी धुलिवंदन. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट, टेक केअर.